घाबरणारे अवलाद माझी नाही. घरातून निघताना आईला मी सांगितलेलं असतं, घरी आलो तो तुझा नाही तर छत्रपतींचा. एका गोळीने मारणारा मी नाही, कारण मी उदयनराजेंचा मावळा आहे. एका गोळीने मारणारा मी नाही, कारण मी उदयनराजेंचा मावळा आहे. म्हणून मी सांगतो, घाबरत नाही. आज शिवजयंती, आपण शिवरायांच्या मातीतली आपण इतिहास घडवला पाहिजे. माझ्या बापांनी 350 वर्षापूर्वी इतिहास घडवला. आपण काय करतोय? इमल हलवतोय, इमल. लय जण बघितले काय प्रकार चालू आहे. कुणाला वाटतं का रे की मी जवान बनावा, मी सीमेवरती जावा, माझ्या मायबापाचं माझ्या आईचं नाव रोशन करावा? कुणाला वाटतं का मी पायलट व्हावा, मी कलेक्टर व्हावा, मी डीसीपी व्हावा, मी एसपी व्हावा? नाही वाटत ना. आदर्श हे शिवराय. ते ड्रायव्हरकीचं काम करतात रे. काय इंडस्ट्री नाही आणू शकत या अशा ठिकाणी. मी रस्त्याने इथपर्यंत इथून सर्वे करत होतो. हे भुक्कड करतात काय, करतात काय भुक्कड? चुकी यांची नाही, चुकी यांची नाही, चुकी तुमची आहे. तुम्ही शंड झाले. तुम्ही शिवरायांच्या रक्ताची लोक, तुम्ही शिवरायांच्या इतिहासाचे साक्षीदार. तुम्ही आज शंड झाले ना. RTI मारायची गरज नाही. आमदार खासदार यांना विचारा ना, भाऊ कंपन्यान, भाऊ IT पार्कान. अरे आता इथून पुढे तुमच्या आणि आमच्या बायका पोरांच्या लेकरांच्या डोळ्यामध्ये पाणी नको, वावरात पाणी पाहिजे आपल्याला, वावरात. यांनी का नदीजोड प्रकल्प केले नाही? माझ्या तरुणांना एक विनंती आहे, याच्या हे इथं कमीत कमी 10,000 लोक आहेत ना, 400-500 जण जर दांडके घेऊन खासदाराच्या घरी घुसले ना, भाऊ बोल, भाऊ बोल, काय झालं, किती पैसे वरून आले, कार्यकर्त्यांना तुझ्या किती दिले, भुरटेचे तुझ्या मागे चड्डी घेऊन पळत्या, तू किती ठेवले, हिशोब विचारा ना रे, हिशोब विचारा ना. तुमचं आणि आमचं प्रथम कर्तव्य आहे यांना जाब विचारणं ना. एक ऑडिओ नुसती व्हिडिओ व्हायरल केली आमदाराची, त्याचा बाजार उठतोय जाग्यावर, खासदाराचा बाजार उठतोय. मग तुम्ही आणि आम्ही का जागरूक नाही होऊ शकत? तुम्ही अडकले कुठं? पबजी मध्ये, ब्ल्यू व्हेल गेम मध्ये. अरे आपण इतके भुक्कड झालो, इतके भुक्कड झालो की तू एक तर तुमच्याकडे नेट मारायला पण पैसे नसतात, बरं ते आले ना तर त्याच्यानंतर तुम्ही फक्त व्हॉट्सअप, मेसेंजर, फेसबुक, युट्यूब. अरे कशाला लोकांना सर्च करायचं, कशाला लोकांना फॉलो करायचं? तुझ्या धमक बनव ना अशी की तुला लोक फॉलो करतील.
महिन्याला 1.5 लाख रुपये कमवतो ते पोरग. अहो तुम्ही आणि आम्ही फक्त गॉगल रेबेनचा घालणार, अंगावरती चांगली कापडं घालणार, पायामध्ये चांगले शूज घालणार, 40चं पेट्रोल टाकून नुसतं बुंग. याच्या पलीकडे आपल्याला काही जमलं नाही. हसायचा विषय नाहीये, टाइमपास टिंगलचा विषय नाही. या स्वतःच्या अस्तित्वाची लढाई आहे आणि या स्पर्धेमध्ये जर टिकायचं असेल ना तर व्यवसायाशिवाय कुणालाच पर्याय नाहीये. अरे पुण्या मुंबईमध्ये कुणी दिलं शिवरायांना धाडस, कुणी दिलं? या जिल्ह्यानीच ना, आई तुळजाभवानीने. अरे तुम्ही आणि आम्ही त्या तुळजाभवानीच्या जिल्ह्यातली माणसं ज्यांनी छत्रपती मोठे केले, ज्या माईनी ज्या आईनी छत्रपती मोठे केले, शिवराय मोठे केले, जगामध्ये इतिहास घडला, जगामध्ये दहशत पसरली, त्या जिल्ह्यातली तुम्ही आणि आम्ही लोक पाण्या वाचून मरतोय. पाणी नाही प्यायला, इंडस्ट्री नाही, IT park नाही, लोकांना नोकऱ्या नाही, काय नाही. त्या सोडून या पुणे मुंबईला हे बाहेरचे बुरटे जे बसलेत ना इथं, हकलून देऊ हकलून. बाबाराजे देशमुख तुमच्या मागं उभा आहे. या मराठी माणसाचं अस्तित्व निर्माण करायचं म्हणलं ना तर वेळ नाही लागणार. अरे एवढ्यांनी जर हातात दांडकी घेतली ना अख्खी मुंबई सटकून काढू. मग गप का बसलोय आपण? आपण गप का बसलोय? कोणत्या बेसवरती गप्प बसलोय? बांगड्या घातल्यात का रे? शिवरायांच्या रक्ताची आहेत ना, हंडगे आहेत का आपण? आपलं अस्तित्व आपणच तयार करू ना, आपण जाऊ ना, आपण व्यवसाय करू ना. व्यवसाय शिवाय पर्याय नाहीये. 5 रुपये जरी रोजचे कमवले ना तर 150 रुपये महिन्याला होत्यात. इमल खाणारा एक दिवसात उडवतो, एक दिवसात उडवतो. त्याच्यामुळे ना बिझनेस शिवाय पर्याय नाही. गाव सोडा, कुणीतरी एका मोठ्या नेत्यांनी सांगितलेलं आहे, यांना वाईट बोलायला नको. सरकार येतील, सरकार जातील. सरकार म्हणजे तुम्ही आणि आम्ही जन्माला घातलेलं भांडगुळ असतं. त्याच्यामुळे यांच्यावरती जास्त फोकस करू नका. राजकारण करून पोटं भरत नाही. ज्यांची भरतात ना ते खूप मोठे झालेत. हजारो करोड रुपयाच्या प्रॉपर्टी आहेत या लोकांच्या, हजारो करोड रुपयाच्या प्रॉपर्टी आहेत, 4-4 हजार एकरचे सातबारे आहेत यांचे. आपण त्यांची बराबरी कुठूनच नाही करू शकत. त्याच्यामुळे आपण आपल्या अस्तित्वाचा लढा लढा, शिवरायांचा इतिहास आत्मसात करा.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.